नमस्कार ॲस्परंट्स, तर स्वागत आहे नीती I एसमध्ये. आता माझं नाव आहे अकबर आणि मी U P S C mains पण दिलेली आहे. तर आता मी शिकवणार आहे anthropology optional Neeti I एसमध्ये. तर पाहूया काही वैशिष्ट्ये यांची. तर अँथ्रोपॉलॉजीची ओळख करून देतो आता M P S C ॲस्पिरंटसाठी, ते पाहूया आता आपण. आता इथं पाहू शकता तुम्ही, हे काहीतरी खोदत आहे किंवा ही पण काहीतरी खणत आहे. तर काय करत आहे ते आता पुढं समजूनच जाईल. आता अँथ्रोपॉलॉजी म्हणजे काय नेमकं, काय वाटतं तुम्हाला, काय असेल? तर अँथ्रोपॉलॉजी म्हणजे मानवाचा अभ्यास, त्याचा भूतकाळ, वर्तमान, समाज, संस्कृती, भाषा, जैविक रचना आणि उत्क्रांती. तर बघितलं गेलं तर म्हणजेच काय येतं, तर मॅन इन टोटॅलिटी. ठीक आहे, म्हणजे पूर्ण मानव वंशाचा अभ्यास येतो यामध्ये. आणि हे हा एक व्यापक आणि समतोल विषय आहे. तर याबाबत आपण पुढे चर्चा करणारच आहोत. आता आपण पाहूया की यामध्ये काय काय येतं, नेमकी नेमका सिलेबस कसा आहे यामध्ये. तर सिलेबस पाहूया आपण. तर आता मेन मेन मुद्दे म्हणजे ठळक ठळक मुद्देच मी हायलाईट करतो, पूर्ण वाचायची गरज नाही, ते आपण पूर्ण डिटेलमध्ये करणारच आहोत. ठीक आहे, तर आता स्कोप काय आहे, मग रिलेशनशिप काय आहे अदर डिसिप्लिनसाठी, जसं की सोशल सायन्स झालं, बिहेवियरल सायन्स किंवा ह्युमॅनिटीज. त्यानंतर मेन ब्रांचेस काय येतात अँथ्रोपॉलॉजीमध्ये, जसं की socio cultural, biological biological anthropology, archaeological, linguistic. त्यानंतर ह्युमनचं इव्हॉल्युशन कसं झालं पूर्णपणे, बायोलॉजिकल आणि कल्चरल फॅक्टर्स काय होते आणि त्यांचे वेगवेगळे थेरीज, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि हे पण मराठीमध्ये पण उपलब्ध आहे, ठीक आहे, ते पण तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे प्रायमेट्सचे, फायलोजेनेटिक स्टेटस, त्यामध्ये जग जर बघितलं गेलं तर त्याचे काय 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 कॅरेक्टरिस्टिक्स असतात. जसं की आता समजा निअंडरथल मॅन आहे तर त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे, मग त्याचं जॉग्राफिकल डिस्ट्रीब्युशन कसं होतं, कुठे कुठे सापडलेले हे, कुणी उत्खनन केलेले, तर ते सगळे येतं. त्यानंतर एक बायोलॉजिकल बेसिस ऑफ लाईफ म्हणजे काय, सेल, डी एन ए वगैरे स्ट्रक्चर बेसिक बेसिक असतात. यावर जनरली प्रश्न नाही विचारत, हे खूप थोडंसं टेक्निकल जातं पण मॅनेजेबल आहे. त्यानंतर हिस्ट्री पॉईंट ऑफ व्ह्यू पण इम्पॉर्टंट आहे, जसं की प्री हिस्टॉरिक आर्किओलॉजी, जसं की पॅलिओलिथिक आहे, Mesolithic, Neolithic, Chalcolithic, copper bronze age आणि आयर्न एज. आता हे तुम्ही काही वेगळं नवीन नाही आहे, आपण एम पी एस सी प्रिलिम्समध्ये पण हिस्ट्रीमध्ये प्राचीन इतिहासात वाचलेलं आहे. फक्त यामध्ये काय डिटेल होणार की ते कुठं सापडतात, त्याचं खनिज कुठं, खनिज बोलतो आपलं हे, साईट्स कुठे कुठे आहेत, कुणी कुणी उत्खनन केले आणि त्यांचं काय पर्स्पेक्टिव्ह होता त्याबद्दल, ते सगळं जाणून घेऊ आपण. त्यानंतर पुढे पाहूया, जसं की आता कल्चर, कल्चरमध्ये काय कसं कन्सेप्ट डेव्हलप झाली, त्याचे वैशिष्ट्य काय आहेत. त्यानंतर सोसायटी, सेम तसंच की सोसायटीचे काय कल्चर आहे, सोसायटी आणि कल्चरमध्ये काय फरक आहे. आपण सुरुवात इथूनच करणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर मॅरेज, फॅमिली, किनशिप. आता हा थोडासा दुःखदायक असणार काही ॲस्पिरंटसाठी, कारण की या वयामध्ये आपल्याला हे सगळं अभ्यास करावा लागतो आहे. पण हे एकदा पोस्ट निघाली की मग त्याची काय प्रश्न विचारायची पण गरज नाही आहे. ठीक आहे. मग फॅमिली, किनशिप, लिनेजेस कसे कसे होते, पॅट्रिलिनियर, मातृसत्ताक होती का पितृसत्ताक होती, कशी होती, त्यामध्ये काय काय डिफरन्सेस आहेत का नाही, मग त्यामध्ये पण वेगवेगळे टाईप्स आहेत. ठीक आहे, डोमेस्टिक ग्रुप्स वगैरे ते डिटेलमध्ये करणारच आहोत आपण. त्यानंतर इकॉनॉमिक ऑर्गनायझेशन, तर वेगवेगळ्या स्कोप रेलेव्हन्स काय इकॉनॉमिक ऑर्गनाय ऑर्गनायझेशनचा. आता हा प्रश्न दोन हजार बावीसमध्ये विचारलेला आहे तसा, फॉर्मलिस्ट अँड सबस्टँटिव्हिस्ट डिबेट. म्हणजे बऱ्यापैकी जर बघितलं गेलं तर जे पॉईंट्स आहेत सिलेबसचे जे पॉईंट्स आहेत तसे उचलून प्रश्न तयार केला, म्हणजे जास्त एफर्ट्स पण नाही घेतले त्यांनी. मग पॉलिटिकल ऑर्गनायझेशन कशी होती त्यांची, band, type, tribe, chiefdom, kingdom. त्यानंतर रिलिजन, त्यामध्ये पण वेगवेगळे अप्रोचेस कसे असतात, इव्होल्युशनरी आहे, सायकोलॉजिकल आहे, फंक्शनल आहे. त्यानंतर सगळ्यात जर बघितलं गेलं इम्पॉर्टंट जे आहे अँथ्रोपॉलॉजिकल थेरीज, सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे हा. जर पाहायला गेलं पूर्ण अँथ्रोपॉलॉजी हा सब्जेक्टमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट जर गाभा असेल तर हे आहे. काय आहे तर हे सगळ्या वेगवेगळ्या थेरीज आहेत. आता जेव्हाही कुठलाही सब्जेक्ट येतो तर तेव्हा स्टार्टिंग कुठनं तरी हो-, सुरुवातच होते, तर त्याला क्लासिकल इव्होल्युशन इव्होल्युशनिस्ट इव्होल्युशनिझम म्हणतात. त्यामध्ये वेगवेगळे थिंकर्स होते, खूप सारे आहेत, त्यापैकी त्यांनी तीनच निवडलेत. ठीक आहे, त्या त्यामध्ये पण आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. मग त्यांना काउंटर करण्यासाठी वेगळी स्कूल ऑफ थॉट येते, जसं की मग हिस्टॉरिकल पर्टिक्युलरिझम, मग त्यानंतर त्याला काउंटर करण्यासाठी मग वेगवेगळे आले. म्हणजे हे जुगलबंदी चाललेलीच असते की तू काहीतरी काउंटर कर, मग मी काउंटर करणार, असं त्यामध्ये चाललेलंच असतं. आणि हे मजा येणार आहे. फक्त यामध्ये थोडंसं जास्त कन्फ्युजन होतं की नेमकं कुणी काय म्हटलंय, आणि समजा एकावर प्रश्न जरी आला तर मग नेमकं लिहायचं कसं आणि कुठनं सुरुवात करायची, ते पण answer writing practice पण करून घेणार आहोत आपण. पुढे बघूया. त्यानंतर कल्चर, लँग्वेज, कम्युनिकेशन, मग रिसर्च मे मेथड्स कसे कसे झाले, जसं की फील्डवर्क केलं आहे का वेगळ्या टेक्निक्स वापरल्या आहेत, मेथड कुठली वापरली, मेथडॉ मेथडॉलॉजी होती, मग डाटा कलेक्शनसाठी कुठले कुठले टूल्स वापरलेत. तर हे हे पण इम्पॉर्टंट पॉईंट आहे. ठीक आहे, कारण की जर पाहायला गेलं तर अँथ्रोपॉलॉजी पूर्ण उत्खननाचंच आहे की पूर्णपणे कसं उत्खनन केलं आहे, मग त्याच्या कुठले कुठले मेथड्स वापरलेत, कुठले थिंकर्स होते किंवा कु कुठले अँथ्रोपॉलॉजिस्ट होते, तर ते पण पाहणार आहोत आपण. मग ह्युमन जेनेटिक्स थोडं सायंटिफिक येतं यामध्ये. त्या त्यानंतर मेथड्स अँड ॲप्लिकेशन, मग मेंडेलियन जेनेटिक्स, जेनेटिक पॉलिमॉर्फिझम. आता हे नाव ऐकून जरा घाबरायची गरज नाही आहे. ठीक आहे, हे बेसिकच आहेत, जेव्हा आपण करू लेक्चर्स तेव्हा कळून जाईल तुम्हाला. ठीक आहे, घाबरायची गरज नाही आहे. हे थोडे सायंटिफिक टर्म्स आहेत, थोडंसं सायन्समध्ये आहे हा, पण यावर जास्त प्रश्न नाही विचारत. यू पी एस सीला पण माहिती आहे, ॲव्हरेज जे स्टुडंट्स असतात ते जनरली आर्ट्स अँड कॉमर्स majorly तरी तर या फील्डमधनंच येतात, म्हणून हे पण यू पी एस सीने नाही विचारलं तर एम पी एस सी तर दाट शक्यता आहे की नाही विचारणार, पण तरी पण आपली तयारी असायला पाहिजे.
क्रोमोझोम्स, क्रोमोझोमल ॲबरेशन्स, मग त्यामध्ये ड- जे वेगवेगळे सिंड्रोम्स आहेत, जसं की टर्नर सिंड्रोम आहे, डाऊन सिंड्रोम आहे, पटाऊ एडवर्ड, तर सगळे त्यांचं काय वेगवेगळे चेंजेस होतात. जेनेटिक इम्प्रिंट्स, मग race and racism, age, sex and population variation, genetic marker काय असते. बघा, बऱ्यापैकी जर बघितलं गेलं तर फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट तुम्हाला सिलेबस माहिती आहे. ठीक आहे, आपल्या जीवनात आपण हे पाहिलेलं असतंय, फक्त थोडंसं वेगवेगळे आहेत आणि ते पण एवढे वेगळे नाहीत. जर ते वाचलं ना इकोलॉजिकल, आता हे हे वाटेल हे काय वेगळं आहे, तर जसं जसं जेनेटिक अडॅप्टेशन्स होतात तर त्याच्याबद्दलच आहे हे पूर्ण. त्यानंतर एपिडेमिओलॉजिकल, आता हे नावात असं वाटेल की हे कुठल्या वेगळ्या दुनियेतूनच आलं आहे. एपिडेमिओलॉजिकल म्हणजे काय? काय नाही, हेल्थ अँड डिझीजचंच आहे हे. ठीक आहे, इन्फेक्शन्स असतात, डिझिजेस कुठले कुठले नॉन इन्फेक्शन्स असतात, तर ते सगळं असणार आहे. आता लास्टच आले हे, हा paper 1च चालला आता. ठीक आहे, paper one थोडा मोठा आहे, थेरटिकल पॉईंट ऑफ व्ह्यू आणि खूप इम्पॉर्टंट आहे. तर ग्रोथ अँड डेव्हलपमेंट, बाळाची ग्रोथ कशी होती, प्रीनॅटल, नेटल, इन्फॅन्ट, चाइल्डहुड, मग पूर्ण त्याचा त्यामध्ये काय काय ग्रोथ अँड डेव्हलपमेंटमध्ये काय काय प्रॉब्लेम्स येतात, जेनेटिक येतात का एन्व्हायरमेंटल, वेगवेगळे. मग ageing and senescence, biological and chronological longevity, ते वेगवेगळे थेरीज वगैरे त्यामध्ये पाहू शकतो आपण. मग रिलेव्हन्स ऑफ मेनार्क, मेनोपॉज, वेगवेगळे जे बायो इव्हेंट्स आहेत फर्टिलिटीसाठी. <clears throat> त्यानंतर डेमोग्राफिक थेअरीज वेगवेगळे आहेत. मग ॲप्लिकेशन काय आहे अँथ्रोपॉलॉजीमध्ये, हे मे मे बी मी तर म्हणेल की जे ॲप्लिकेशन पार्ट आहे ना ते आपण शेवटीच करूया. ठीक आहे, कारण की आपल्याला माहीत नाही ना कुठं कुठे अप्लाय करू शकतो. तसं बऱ्यापैकी ते लिहिलेलंच आहे की स्पोर्ट्स, न्यूट्रिशन, डिफेन्स, फॉरेन्सिक, म्हणजे बऱ्यापैकी सगळ्याच जे ॲप्लिकेशन्स आहेत ना तिथं आपण करू शकतो. आणि ते कसे पॉईंट्स असायला पाहिजे ते पण आपण पाहूयात. ठीक आहे, हा झाला पूर्ण paper one. आता paper two पाहूया. आता यामध्ये कसं आहे, ट्राईब्स अँड सिव्हिलायझेशन आणि majorly India point of view, India आणि वर्ल्ड थोडंसं आहे यामध्ये, जसं की स्टार्टिंगलाच आहे इंडियन आणि इंडियन कल्चर आणि सिव्हिलायझेशन, त्यानंतर निओलिथिक, म्हणजे हे इंडियन पॉईंट ऑफ व्ह्यू थोडंसं जास्त आहे. Indian civilization, pre Harappan, Harappan, post Harappan, मग पॅले अँथ्रोपॉलॉजी, इथनो आर्किओलॉजी इंडियामध्ये, डेमोग्राफिक प्रोफाईल इंडियामध्ये, स्ट्रक्चर आणि नेचर काय ट्रेडिशनल इंडियन सोशल सिस्टम, म्हणजे म्हणजे आपलं वर्णाश्रम माहिती असेल, कुठले कुठले वर्ण आहेत सांगा कमेंट सेक्शनमध्ये. मग पुरुषार्थ, कर्मा, कर्मा माहिती असेल, तेच कर्माच आहे. ठीक आहे, आपलेच कर्म आहेत, हे अभ्यास करायला लागतंय. रीना, <clears throat> त्यानंतर कास्ट सिस्टम, त्याचं स्ट्रक्चर कसं होतं, मग त्याचे थेरीज कुठले कुठले, ओरिजिन कुठनं झालं कास्टचं. जर तुम्ही उत्सुक असाल ना या विषयामध्ये तर हा विषय खूप आवडेल तुम्हाला. ठीक आहे, जर बोर झालं, वैतागलं, काय काय हिस्ट्री, दुसरे सब्जेक्ट्स असतील जी एसचे, ते वैताग झाला, हा उचलला सब्जेक्ट छान वाटेल. ठीक आहे, आणि ऑप्शनल असाच विषय असायला पाहिजे की जर बोर झालं तर तुम्ही डायरेक्ट घेऊन बसायला पाहिजे. ठीक आहे, असं नाही वाटायला पाहिजे की हे डबल डोकी डबल डोकेदुखी नको व्हायला. मग सॅक्रेड कॉम्प्लेक्स काय आहे, इम्पॅक्ट काय होता बुद्धिझम, जैनिझम, बघा हे बऱ्यापैकी आपल्याला जे जी एसमध्ये आहेत तेच सब्जेक्ट्स आहेत.
जास्त करून बघितलं गेलं तर हिस्ट्री आणि जॉग्रफी पण आहे थोडंफार आणि थोडंफार सायन्स, ठीक आहे, ह्याचं सगळं मिश्रण आहे. इमर्जन्स आणि ग्रोथ अँड डेव्हलपमेंट इंडियामध्ये, Indian villages, linguistic religious minorities, indigenous and exogenous process काय होते सोशो कल्चरलमध्ये, ट्रायबल सिच्युएशन काय होती इंडियामध्ये, मग प्रॉब्लेम्स काय होते ट्रायबलचे, मग त्यामध्ये काय काय फॅसिलिटीज प्रोव्हाइड केलेत का नाही गव्हर्नमेंटनी, मग डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स कुठले कुठले आले, मग त्याचा काय इम्पॅक्ट झाला ट्रायबल डिस्प्लेसमेंटवरती, ठीक आहे, फॉरेस्ट पॉलिसी होत्या, मग इम्पॅक्ट काय झाला अर्बनायझेशन, इंडस्ट्रियलायझेशन, मग एक्सप्लॉयटेशनचा काय प्रॉब्लेम्स होते, मग एस सी एस टी सगळे जे वेगवेगळे बॅकवर्ड का कास्ट आहेत आणि क्लासेस आहेत, तर त्यांना कॉन्स्टिट्युशनल सेफगार्ड्स आहेत का नाही, तर ते पण पाहायचे आहेत. आणि इथं बघा स्पेसिफिकली म्हटलं आहे constitutional safeguards for scheduled tribes and scheduled caste, म्हणजे ओबीसी ओबीसी पण आहेत तसे, पण मेजरली तर यावर फोकस केला आहे, ठीक आहे. मग त्यानंतर सोशल चेंज कंटेम्पररी, आता बऱ्यापैकी तुम्हाला कळून गेलं असेल की ट्राईब अँड नेशन, मग रोल काय होता अँथ्रोपॉलॉजी ट्रायबल आणि रुरल डेव्हलपमेंटमध्ये, आणि contribution of anthropology to the understanding of regionalism. आता हा पण पॉईंट आहे बघा आपल्या सिक्युरिटीमध्ये येतो, ठीक आहे. रिजनलिझमचा इम्पॅक्ट बघितलं गेलं तर नक्षलिझमवर पण दिसून येतो, है ना. तर इथंही तुम्ही रिलेट करू शकता. हे असं नाही की तुम्हाला स्पेसिफिक इथंच ठेवायचं आहे, ह्याला इथं वाचलं म्हणजे इथंच वापरायचं असं नाही आहे, ठीक आहे. सगळीकडे वापरायचं आपल्याला अक्रॉस जी एस पेपर सगळे. आणि आता हा इंटरकनेक्शनचाच गेम आहे. तर आता एक पॉईंट सांगतो तुम्हाला, हा सिलेबसचा पॉईंट आहे टू पॉईंट वन paper वनमध्ये आहे, ठीक आहे. नेचर ऑफ कल्चर आता आपण पाहिला, concept, characteristics of culture, civilization, ethnocentrism आणि कल्चरल रिलेटिव्हिझम हे शब्द आहेत, ठीक आहे. आता यू पी एस सीने काय विचारलं आहे बघा, चार पाच वेळा विचारला आहे प्रश्न, आत्ता पण विचारलेला. Short notes on cultural relativism, straight forward, काही वेगळं नाही केलं यांनी. ही टर्म उचलली, ह्याच्या पुढे लिहिलं फक्त राईट शॉर्ट नोट्स, ठीक आहे. स्ट्रेट तिथनं उचलला लावला, झाले प्रश्न. म्हणजे जर तुम्ही प्रत्येक पॉईंटवरती जरी नोट्स बनवले, जरी तुम्हाला वेगळं वाटत असेल काहीतरी, पण यामध्ये प्रॉब्लेम असा येतो की सोर्सेस खूप सारे आहेत, पण लिहा लिहायचं किती, वर्ड लिमिट किती असते, कसं करायचं मॅनेज, ते सगळं इथं होऊन जाईल. आता हा का निवडावा, बऱ्यापैकी कन्सेप्ट क्लिअर झाले असतील. सोपे व समजण्यासारखे कन्सेप्ट्स आहेत आपले, रोजच्या जीवनातील आहेत गोष्टी, जसं की समाज झाले, नातेसंबंध, आदिवासी जीवन, संस्कृती, हेच तुम्ही अभ्यासता, ठीक आहे. क्लिष्ट विज्ञान नसलेला सरळ मार्गी विषय आहे, ठीक आहे. एकदम असं प्रोफेसरच पाहिजे, पी एच डी झायला पाहिजे, एकदम असं नाही आहे, ठीक आहे. सिम्पल जरी तुम्हाला बेसिक नॉलेज जरी असलं सायन्सचं तरी होऊन जातं आहे. त्यानंतर नॉन सायन्स बॅकग्राऊंड अशी अवस्था नाही व्हायला पाहिजे, ठीक आहे. नाहीतर हे वाचून तुम्हाला वाटेल की असंच डायरेक्ट वाचून बेशुद्धच पडला, एवढं काय टेन्शन नाही घ्यायची गरज. तुम्हाला बायोलॉजी किंवा सायन्समध्ये पारंगत असण्याची गरज नाही आहे. आवश्यक बायो विषय असले, जसं की इव्हॉल्युशन झाला, जेनेटिक्स झाले, हे खूप सोप्या भाषेत शिकवले जातील, तुम्हाला काही डिफिकल्टी येणार नाही यामध्ये.
त्यानंतर शॉर्ट अँड scoring syllabus आहे, आता आपण पाहिला. दोन्ही मिळून सुमारे ऑलमोस्ट दीडशे ते एकशे साठच टॉपिक्स आहेत, मॅनेजेबल आहे. चार ते पाच महिने मी तर म्हणेल, तीन ते चार पण बघू जसं होईल तसं. आता तुमची ग्रॅस्पिंग कॅपॅसिटी कशी आहे त्याच्यावरती डिपेंडंट असेल. आणि अनेक जण अडीचशे प्लस मार्क्स सहज मिळवतात. ठीक आहे, आता यामध्ये स्कोरिंग कसं असेल ते काही बोलू नाही शकत, पण मिनिमम तरी अडीचशे तरी भेटतीलच तुम्हाला आणि त्याहून जास्तच पडतील, कारण की व्हॅल्यू ॲडिशन पण आपण करणार आहोत. इंटरडिसिप्लिनरी लिंकेज जसं मी सांगितलं, वेगवेगळ्या सब्जेक्ट्समध्ये तुम्ही इंटरलिंक करू शकता. History, G S paper one, G S paper four, ethics especially. त्यानंतर एसे पण आहे, एसे पण दिलेला आहे, हां एसे पण आहे. ठीक आहे, जसं की आदिवासी सामाजिक समता, सांस्कृतिक यासारख्या मुद्द्यांवर तुम्ही भरपूर वापरता येतो. आणि त्यानंतर आता सध्याच्या ज्या घडामोडींशी संबंधित आहे, जसं की आरक्षण झाले, आदिवासी धोरण, महिला अधिकार, L G B T Q, सांस्कृतिक संघर्ष, या सर्व मुद्द्यांवर अँथ्रोपॉलॉजी उपयुक्त ठरतो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट हा एक पॉईंट येतो की मटेरियल कसं असणार आहे. आता जर सगळ्यांची शंका हीच असते की हे फक्त इंग्लिशमध्येच आहे, मराठीमध्ये नाही आहे. तर आता माझी ती मेहनत असेल की हे जे इंग्लिशमध्ये आहेत तर त्याला थोडंसं कन्वर्ट करायला वेळ लागेल, पण होऊन जाईल. ठीक आहे, मे बी आता आता पाहणारच आहोत ही बॅच कधी सुरू करतोय आपण. तर मटेरियलची काळजी करू नका, जास्त रिसोर्सेसकडे पळू नका. जे आहे ते आपले नोट्स असतील मोर दॅन सफिशियंट राहतात. ठीक आहे, दुसरं काही वाचायची गरज नाही तुम्हाला. आता जर बघितलं गेलं तर दुसरे विषय पण त्याच्या संबंधात असतील. आता जर कम्पेअर केलं तर सिलेबसची लांबी खूप कमी आहे कम्पेअर्ड टू, ठीक आहे, हे तीन सब्जेक्ट्स. त्यानंतर स्कोरिंग आहे, सगळ्यात जास्त स्कोरिंग आहे. आता आपण टॉपर्स पण I guess Lakshmi काय दुर्गा शेट्टी काहीतरी हाय, चांगलं नाव होतं, शुभम पण आहेत, ऑल इंडिया रँक वन. ठीक आहे, तर त्यांचा पण score I guess three fifty fifty नाही आहे, थ्री थर्टीच्या आसपासच आहे. तर थ्री थर्टीपर्यंत स्कोअर करू शकतो आणि यामध्ये थोडंसं कमीच. स्टॅटिक सिलेबस आहे का? स्टॅटिक आहे, जास्त करून स्टॅटिकच आहे. डायनॅमिक बदल यामध्ये थोडेफार होत असतात. जॉग्राफी बोला, पी एस आर तर पूर्ण त्यावरच आहे. <clears throat> त्यानंतर ओव्हरलॅप जी एस बरोबर आहे का? आहे, मॉडरेट आहे आणि इथं मॉडरेट टू लो असतो. त्यानंतर नॉन सायन्स फ्रेंडली आहे का? हो आहे. इथं थोडंसं नाही, इथं थोडंसं टेक्निकल टर्म्स येतात, जसं की जॉग्राफी आणि दुसरे पण सब्जेक्ट्स आहेत, तर त्यामध्ये टेक्निकल थोडंसं जास्त असतो. नंतर आन्सर रायटिंग सिम्प्लिसिटी, आपण जसं दहावीत असतात की एक टॉपिक दिला, त्यावर नोट्स बनवले आणि तेच तेच करायचं आहे, बाकी काय नाही आहे. आणि खूप सोपं आहे. तुम्ही पाहणार ना, ओरिएंटेशन लेक्चरला या, एक जुलैला होतं सुरू. कॉम्प्लेक्स फ्रेमवर्क लागत, इथं थोडंसं कॉम्प्लेक्स फ्रेमवर्क लागतं या सब्जेक्ट्समध्ये. आता रिकॅप करूया पूर्ण काय असणार. तर सोपे समजण्यासारखे कन्सेप्ट्स आहेत, नॉन सायन्स बॅकग्राऊंडसाठी योग्य, शॉर्ट अँड scoring syllabus आहे आणि इंटरडिसिप्लिनरी लिंकेज आहे. आणि लास्टचे तर दोन पॉईंट्स आहेतच, सध्याच्या घडामोडींशी संबंधित आणि मटेरियल अवेलेबिलिटी. तर आता ही जी बॅच आहे तर तुम्ही म्हणूनच अँथ्रोपॉलॉजी निवडा, मी तर म्हणेल एकदा ट्राय तरी करून पहा. नाही आवडलं तर ती वेगळी गोष्ट आहे, पण मी तर म्हणेल आवडूनच जाईल तुम्हाला, कारण की सोपं आहे, जास्त काही कॉम्प्लिकेटेड नाही आहे. आपण जे पाहतो त्याबद्द त्या बाबतीतच असणार आहे हे सगळं.
आणि ही बॅच आता सुरू होईल एक जुलैपासून. एक जुलैला ओरिएंटेशन लेक्चर आहे, तुम्ही पाहू शकता सेमिनार. वीस टक्के डिस्काउंट दिला जाईल फर्स्ट जे ट्वेंटी स्टुडंट्स येतील. ठीक आहे, वैशिष्ट्य वगैरे तुम्ही पाहिलेच आहेत आता. आणि तुम्हाला काही पण शंका आली तर इकडे कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, मग thank you. हरकत नाही झालं ना?